मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात तुमच्यासाठी खास एक बारमाही वाहणाऱ्या ओढ्याला लागून सुंदर अशी पावणे चार एकरची आंबा काजूची सुंदर अशी बाग तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या घरबसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, ओढ्याला लागून सुंदर ही पावणे चार एकरची kajubaag ह्या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आंबा आणि काजूची ही सुंदर अशी बाग तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. पूर्ण सपाट मैदान आणि मातीचा plot या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. लांजा तालुक्यात खास आंबा आणि काजूचं भरघोस असं उत्पन्न मिळतं, त्याच भागात ही बाग तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, अतिशय सुपीक आणि पूर्ण लाल मातीची शेतजमीन आणि पूर्ण सपाट मैदान शेतजमीन तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. सध्या तुम्ही पाहिलात तर भरघोस असं काजूचं उत्पन्न ही बाग देत असते. आजच्या आपल्या या बागेत तुम्हाला दोनशे काजूची मोठमोठाली झाडं या ठिकाणी मिळणार आहेत. मिक्स ह्या काजू तुम्हाला मिळणार आहेत. वेंगुर्ला आणि देसी काजू अशा मिक्स काजू तुम्हाला ह्या plot मध्ये मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये मोठमोठाली हापूसची आठ कलमे तुम्हाला मिळणार आहेत. तसेच पाच देशी म्हणजे रायवल आंब्याची झाडं यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. सुंदर असा plot ओढ्याला लागून पूर्ण सपाट मैदान plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या plot पासून वाडी वस्तीचा विचार केला तर वाडी वस्ती फक्त शंभर मीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. लाईट कनेक्शन आपल्या plot मध्ये घ्यायचं असेल तर साधारण तुम्हाला तीन पोल या ठिकाणी लागू शकतात. तसेच मित्रांनो, पूर्ण काजू ह्या सध्या मोहरलेल्या आहेत आणि त्यांना भरपूर अशा काजू या ठिकाणी लागलेल्या तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही कोकणात सुंदर असं बारमाही नदीच्या किनारी farmhouse बनवायचा विचार करत असाल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता आणि पूर्ण सपाट मैदान मातीची jamin तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही पाहिलात तर काजूची व्यवस्थित पूर्वी लागवड केलेली आहे, त्यामधलं अंतरही त्यांनी व्यवस्थित या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि आता सध्या बाग पूर्ण क्लीन स्वच्छ केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी कोणताही इतर खर्च या बागेत येणार नाही. तुम्ही सुंदरसं छोटंसं एक घर बांधून या ठिकाणी सुंदरसा farmhouse हा बनवू शकता आणि निसर्गाच्या सानिध्यात राहू शकता.
आजच्या आपल्या plot ला जो ओढा लागून आहे तो बारमाही ओढा आहे, म्हणजेच तुम्ही एखादी मोटार लावलात तरी तुम्हाला पूर्ण plot ला या ठिकाणी सिंचनाखाली घेता येईल आणि अंतर्गत पिकांचा वापर या ठिकाणी तुम्ही करू शकता आणि भरघोस असं उत्पन्न या ठिकाणी मिळवू शकता. तुम्ही या ठिकाणी कलिंगड लागवड असेल, ड्रॅगन फ्रूट लागवड असेल, या ठिकाणी भाजीपाला असेल किंवा इतर कोणतीही लागवड असेल, मसाल्याचे पदार्थ लागवड असेल तर हे नक्कीच तुम्ही या plot मध्ये करू शकता. काहीसा भाग तुम्हाला यामध्ये मोकळाही मिळणार आहे, म्हणजे तुमच्या मनासारखा तुम्ही यामध्ये डेव्हलप करून हा सुंदर farmhouse बनवू शकता. असा plot तुम्हाला हा मिळणार आहे. मित्रांनो, आजूबाजूला तुम्ही पाहिलात तर मोठमोठी या ठिकाणी कलिंगड लागवड असेल, सध्या मिरचीची लागवड असेल, आधुनिक शेतीचा उपयोग करून या ठिकाणचे युवक भरघोस असं उत्पन्न मिळवत आहेत. त्यामुळे सुपीक जमीन तुम्हाला ही मिळणार आहे, पूर्ण मातीची जमीन मिळणार आहे आणि सपाट जमीन या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot ला लागून या ठिकाणी ओढा आहे. ओढ्याला छोटासा तुम्हाला या ठिकाणी एखादा ब्रिज किंवा फूट ब्रिज हा बनवावा लागेल. पावसामध्ये या ठिकाणी या ओढ्याला थोडंसं पाणी असतं, त्यामुळे तुम्ही ह्याला ब्रिज किंवा छोटासा पाईप टाकून नाला या ठिकाणी बनवू शकता आणि आतमध्ये येऊ शकता. असा plot आहे. थोडासा खर्च तुम्हाला हा करावा लागणार आहे. आजूबाजूला पाहिला तर पूर्ण डेव्हलप झालेला एरिया तुम्हाला पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, कनेक्टिव्हिटीही सुंदर आहे. तुम्ही सहजरित्या ह्या plot वर पोहोचू शकता. असा हा plot आहे. साधारणतः मुंबई गोवा हायवे आपल्या plot पासून फक्त पाच ते साडेपाच किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा plot आहे. रिसेल प्रॉपर्टी आहे. रिसेल प्रॉपर्टी असल्यामुळे कागदोपत्री हा plot वर्ग एकचा आहे. सिंगल ओनर, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पूर्ण पावणे चार एकरचा सपाट मैदान plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सध्या तुम्ही पाहिला तर काजूही भरघोस लागला आहे. जी काय सात आठ मोठमोठी हापूसची कलमे आहेत ह्याला चांगल्या प्रकारचे आंबेही ह्या plot मध्ये लागलेले तुम्हाला पाहायला मिळतात. अतिशय सुंदर असा plot तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये या ठिकाणी मिळून जाणार आहे. तुम्ही farmhouse साठी plot शोधत असाल तर नक्कीच हा plot तुमच्या कामाचा आहे. सुंदर असा plot आहे. काही किरकोळ या ठिकाणी तुम्हाला जंगली झाडं, खैराची झाडं पाहायला मिळतील, ती तुम्ही जे सी बीच्या साहाय्याने बाजूला करू शकता. यामध्ये कुठेही तुम्हाला लेवल करायची गरज नाही. पूर्ण तुम्हाला हा plot टेबल आणि सपाट मिळणार आहे. बारमाही वाहणाऱ्या ओढ्याला हा तुम्हाला plot मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot ची किमतीचा विचार केला तर पूर्ण पावणे चार एकर जमीन ही तुम्हाला अडतीस लाखामध्ये या ठिकाणी मिळणार आहे. तर अतिशय सुंदर असा plot आहे आणि इतर ॲक्टिव्हिटी तुम्हाला करण्यासाठी काही जागा यामध्ये तुम्हाला रिकामीही मिळणार आहे. आजच्या आपल्या plot मध्ये आंबा, काजू याची तुम्हाला झाडं, मोठमोठी झाडं पाहायला मिळतील. सध्या आंबे लागलेले तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला हा plot पाहायचा असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून ह्या plot ला व्हिजिट देऊ शकता. तसेच तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही अधिकची माहितीही मिळवू शकता.
तर मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सहजरित्या घर बसल्या पाहता येतील. तसेच तेही आमच्याकडे या ठिकाणी व्हिजिट करून plot व्हेरीफाय करून परचेसही करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो. तोपर्यंत तुम्ही सर्वांना धन्यवाद.